बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळ.
देशातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता AI प्रणाली स्वीकारणारा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा ओळखला जात आहे. या अद्वितीय मॉडेलचा अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाने पुढाकार घेतला असून आयोगाचे शिष्टमंडळ येत्या 30 आणि 31 ऑक्टोबर रोजी 2 दिवसांच्या दौऱ्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार असल्याची माहिती सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम आदी उपस्थित होते.
परिषद आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक अभिमानाची जी गोष्ट आहे ती म्हणजे AI सिंधुदुर्गचा जो आपला मॉडेल आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी, जसं मी अगोदर सांगितलेलं की नीती आयोगाने आम्हाला संपर्क केलेला आणि नीती आयोगला आपल्या ग्रामीण भागातला हा AI स्वीकारणारा पहिला जिल्हा म्हणून देशातला, या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. तसा संपर्कही आम्हाला साधला आणि येणाऱ्या ऑक्टोबर 30 आणि 31 तारखेला 2 दिवस नीती आयोगची टीम ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला AI सिंधुदुर्गचा जो मॉडेल आहे त्याच्या अभ्यासासाठी ते लोक येत आहेत. त्या पद्धतीचे सगळे कन्फर्मेशन आम्हाला दिलेले आहेत. मार्वल ज्या कंपनीच्या माध्यमातून आपण AI ही पूर्ण प्रणाली चालवतो त्यांच्याशीही त्यांचा संपर्क झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.